लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांना पडला आहे. मे महिन्याच्या हप्त्याची महिला अतिशय आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान मे महिन्याचा हप्ता पुढच्या आठवड्यात येऊ शकतो. त्याआधीच लाडक्या बहिणींना अर्जाची पुन्हा पडताळणी करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान आता काही महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही. तर मे महिन्याचा हप्ता नेमका कोणत्या महिलांना मिळणार नाही तेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर ज्या महिलांनी नियमाबाहेर जाऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज आता बाद केले जाणार आहेत. यासोबत अनेकांनी फ्रॉड करूनही लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळवल्याचे समोर आले आहे. काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली मोठी फसवणूक झाली होती. अनेक फ्रॉड खाती उघडून योजनेचा लाभ घेतल्याची घटना समोर आल्या होत्या. त्यामुळे आता सर्व घटनांना आळा घालण्यासाठी पुन्हा अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. यामुळे फ्रॉड खात्यांमध्ये पैसे जमा केले जाणार नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा लाडक्या बहिणींवर टांगती तलवार असणार आहे. निकषाबाहेर जाणाऱ्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. यात केशरी व पिवळे रेशन कार्ड धारकांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार नाही. अन्न व पुरवठा मंत्रालयाने कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना हे रेशन कार्ड दिलेले आहे. त्यामुळे या अर्जांची पडताळणी होणार नाही. लाडकी बहीण योजनेत पुढच्या आठवड्यामध्ये मे महिन्याचा हप्ता येऊ शकतो. आता मे महिना संपायला फक्त आठ ते नऊ दिवस उरले आहेत. त्यामुळे लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.